सर्वप्रथम सर्व ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना या दीपावलीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. ही दीपावली आमच्या सर्व ग्रामस्थांच्या जीवनामध्ये आनंद, उत्कर्ष, भरभराटीची आणि सुखाची, समाधानाची जावो. तसेच सालाबादप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दीपावली सण आम्ही उत्साहात साजरा करतो आणि आपला आनंद जो आहे दीपावलीचा, तो आनंद दुसऱ्याच्या आनंदामध्ये दडलेला आहे. आणि म्हणून ही दीपावली भेटवस्तू देऊन आमचे सफाई कामगार असतील, माझे सहकारी सन्माननीय सदस्य असतील, सन्माननीय आमचे कर्मचारी वर्ग असेल, या सर्वांना दीपावलीची भेटवस्तू देऊन साडी असेल, कपडे असतील आणि खाऊचं मिठाईचं बॉक्स असेल, अशा प्रकारच्या वस्तू त्यांना मी देत असतो आणि त्यांच्यासोबत दीपावली साजरी करीत असतो. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर या ठिकाणी पण दरवर्षी मी दीपावली साजरी करतो आणि म्हणून लोकांच्यामध्ये राहून, लोकांच्या जोडीला राहून ही दीपावली आपण साजरी करावी असं या ठिकाणी मी सगळ्यांना सांगू इच्छितो. तसेच या कसारा आणि परिसरामध्ये उज्ज्वल Maharashtra चॅनलचे सोमनाथजी भगत साहेब जे आहेत ते प्रत्येक गोष्टी, प्रत्येक समाजाच्या दुर्लक्षित लोकांना, दुर्लक्षित घटकांच्या बातम्या देऊन चांगल्या प्रकारे काम करतायत. त्यांनाही या दीपावलीच्या निमित्ताने मी खूप साऱ्या शुभेच्छा देईन. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम उज्ज्वल Maharashtra ह्या महाराष्ट्र लेवलवरती कार्यान्वित असलेल्या न्यूज पोर्टलचं, न्यूज चॅनलचं मी आभार मानतो की ते ह्या कसारा गावातील सर्व समस्या असतील, शुभेच्छा असतील, अभिनंदन असतील, कोणाचे सत्कार समारंभ असतील, ह्या सर्व कार्यक्रमांचे कव्हरेज करतात आणि लोकांपर्यंत पोहोचवतात. त्याबद्दल मी उज्ज्वल Maharashtra ह्या न्यूज पोर्टल, न्यूज चॅनलचे मी आभार मानतो आणि येणाऱ्या दीपावलीच्या सर्व कसारावासियांना, त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्ह्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. ही दीपावली पुढील वर्ष सर्वांना सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे जावो हीच सदिच्छा. सविनय जय भीम.